नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हर्ल म्हणजेच हिंदुस्तान उर्वरक रसायन लिमिटेड या कंपनीचा व्हॅकन्सी इथे निघालेल्या आहेत. कुठल्या वॅकन्सी आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तो हर्ल या ॲडव्हर्टाईजची जी लास्ट डेट आहे ती 6 मे 2025पर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार आहेत. 15 एप्रिलला या व्हॅकन्सी इथे ओपन झालेल्या आहेत आणि 6 मेपर्यंत तुम्हाला इथे ॲप्लिकेशन करता येणार आहे. तर ॲडबद्दल डिटेल माहिती आपण घेऊया. उर्वरक रसायन लिमिटेड, 15/4/2025ची ही ॲड आहे, E02/2025. So NTPC, CIL, HFCIL यांच्या कोलॅबरेशनने स्थापन केलेली ही कंपनी आहे. सो यात पोझिशन, त्यांचे discipline, upper age limit, vacancy किती आहेत, minimum qualification, job description and post qualification minimum year of experience काय असणार आहे, हे आपण इथे बघणार आहोत. तर पहिली व्हॅकन्सी ही मॅनेजर या पोझिशनसाठी आहे. कॉन्ट्रॅक्ट आणि मटेरियल हे स्ट्रीम असेल. एज लिमिट 40 असणार आहे. दोन व्हॅकन्सी आहेत. यासाठी एज्युकेशन जे full time engineering degree in any स्पेशलायझेशनमध्ये 60% त्यांना इंजिनिअरिंगमध्ये असणं गरजेचं आहे आणि त्यानंतर MBA in material management यामध्ये MBA त्यांचं झालेलं असणं गरजेचं आहे किंवा PG diploma in material मॅनेजमेंटमध्ये त्यांच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे. सो टोटल अनुभव हा 12 वर्षाचा त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. पुढची position engineer and senior engineer ammonia या डिसिप्लिनमध्ये आहे. एज लिमिट 30 आणि 32 आहे. आठ पोझिशन्स आहेत. Full time engineering degree in chemical technology with 60% marks त्यांना असणं गरजेचं आहे. इंजिनियरसाठी 2 वर्षाचा अनुभव आणि सिनियर इंजिनियरसाठी 4 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. त्यानंतर assistant manager and deputy manager ammonia डिसिप्लिनसाठी 35 age limit आहे. असिस्टंट मॅनेजर या पदासाठी full time engineering degree in chemical किंवा chemical technology with 60% marks, 7 वर्षाचा अनुभव त्यांना असणं गरजेचं आहे. डेप्युटी मॅनेजर 37 एज लिमिट आहे. 9 वर्षाचा अनुभव त्यांना असणं गरजेचं आहे.
त्यानंतर engineer, senior engineer, assistant manager, deputy manager urea या डिसिप्लिनसाठी आहे. एज लिमिट इंजिनियरसाठी 30, सिनियर इंजिनियर 32, असिस्टंट मॅनेजर 35 आणि डेप्युटी मॅनेजर 37. टोटल सहा आणि सात पोझिशन्स आहेत. 2 वर्षाचा, 4 वर्षाचा, असिस्टंट मॅनेजर 7 आणि डेप्युटी मॅनेजर 9 वर्षाचा अनुभव त्यांना असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ओ आणि यू या स्ट्रीमसाठी सुद्धा engineer, senior engineer, assistant manager आणि डेप्युटी मॅनेजर पोझिशन आहेत. एज लिमिट सेम आहे, 30, 32, 35 आणि 37. टोटल आठ आणि सहा अशा पोझिशन आहेत. केमिकल किंवा केमिकल टेक्नॉलॉजीमध्ये डिग्री असणं गरजेचं आहे, 60 मार्क्स पाहिजेत. इंजिनियरसाठी 2 वर्षाचा, सिनियर इंजिनियर 4 वर्ष, असिस्टंट मॅनेजर 7 वर्ष आणि डेप्युटी मॅनेजर 9 वर्षाचा अनुभव त्यांना या फील्डमध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर इंजिनियर इन्स्ट्रुमेंटेशन स्ट्रीमसाठी 30 वर्षाचं एज लिमिट, पाच positions, full time engineering degree in instrumentation and control electronics आणि 2 वर्षाचा अनुभव त्यांना असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर senior engineer, assistant manager आणि deputy manager age limit same आहे आणि 4 वर्ष, 7 वर्ष आणि 9 वर्षाचा अनुभव त्यांना या पदासाठी असणं गरजेचं आहे. इलेक्ट्रिकल स्ट्रीमसाठी इंजिनियर अँड सिनियर इंजिनियरचा पोझिशन आहे. टोटल सात position, full time degree in electrical इंजिनिअरिंगमध्ये 60 मार्क्स असणं गरजेचं आहे. 2 आणि 4 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. ॲडिशनल चीफ मॅनेजर आहे क्यू अँड यूसाठी 44 एज लिमिट, एक पोझिशन आहे. Full time engineering degree chemical and chemical टेक्नॉलॉजीमध्ये 60% marks असणं गरजेचं आहे. 16 वर्षाचा अनुभव या पदासाठी त्यांना हवा आहे. सिनियर मॅनेजर मेकॅनिकल, 42 एज लिमिट, 14 वर्षाचा अनुभव, मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये डिग्री. मॅनेजर इलेक्ट्रिकल, 40 वर्ष एज लिमिट, एक पोझिशन आहे, 12 वर्षाचा अनुभव, full time electrical engineering degree. Junior assistant grade two chemical, 30 वर्ष एज लिमिट, 25 पदे आहेत आणि 5 वर्षाचा अनुभव त्यांना असणं गरजेचं आहे. बी केमिकल किंवा केमिकल टेक्नॉलॉजीमध्ये इंजिनिअरिंग असणं गरजेचं आहे. Junior engineer assistant two grade two urea plant handling operation, 30 age limit, पाच पोझिशन आहेत. 5 वर्षाचा अनुभव त्यांना असणं गरजेचं आहे. सेम मेकॅनिकल ट्रेडसाठी, इलेक्ट्रिकल ट्रेडसाठी एज लिमिट सेम आहे, एक्सपिरियन्स पण सेम आहे. पोझिशन फक्त तीन मेकॅनिकल ट्रेडसाठी आणि इलेक्ट्रिकल ट्रेडचा चार व्हॅकन्सी इथे आहेत. 10 वॅकन्सी आहेत इन्स्ट्रुमेंटेशन या ट्रेडमध्ये. सो काही महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन्स इथे ॲडमध्ये दिलेले आहेत, तर ते इन्स्ट्रक्शन तुम्ही रीड करणं गरजेचं आहे. अनुभवामध्ये काय गोष्टी असल्या पाहिजेत, physical fitness, nature and period of engagement काय असेल, तर त्या संपूर्ण गोष्टी इथे दिलेल्या आहेत. सो डेझिग्नेशन आणि त्यांचं पे स्केल दिलेलं आहे. ॲडिशनल चीफ मॅनेजर 90,000 ते 2,40,000, सिनियर मॅनेजर 80,000 ते 2,20,000, मॅनेजर 70,000 ते 2,00,000, डेप्युटी मॅनेजर 60,000 ते 1,80,000, असिस्टंट मॅनेजर 50,000 ते 1,60,000, सिनियर मॅनेजर 45,000 ते 1,50,000 आणि इंजिनियर किंवा ऑफिसर 40,000 ते 1,40,000 आणि ज्युनियर असिस्टंट ग्रेड 2 असेल तर 25,000 ते 86,400 अशा पद्धतीने ग्रेड्स पे त्यांचा इथे ठरवून देण्यात आलेला आहे. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला jobshurl.net.in या वेबसाईटला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला तिथे दिली जाणार आहे. सो संपूर्ण डिटेल्स या व्हिडिओमध्ये आपण बघितल्यात. याची स्टार्ट डेट 15/4/2025, 15 एप्रिलपासून फॉर्म फिलिंग 6 मेपर्यंत तुम्हाला भरता येणार आहे. Cut off date of calculating age आणि एक्सपिरियन्स जी आहे ती 31 मार्चपर्यंतचे कन्सिडर इथे करण्यात येणार आहे. सो अजून डिटेल्ससाठी तुम्ही HURLच्या वेबसाईटला व्हिजिट करू शकतात, त्याबद्दल माहिती घेऊ शकतात. तुम्हाला PDF हवी असेल तर आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन करू शकता. तिथे या PDF आणि नवीन वॅकन्सीचे अपडेट्स हे दिले जातात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा, योग्य त्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.